भारत देश एक असा देश आहे जो आश्चर्याने भरलेला आहे. या देशाच्या प्रत्येक राज्यात आणि राज्याच्या प्रत्येक शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये काही ना काही अद्भुत जागा दडलेल्या आहेत. यातल्या काही अद्भुत जागांमध्ये काही धार्मिक स्थळे सुद्धा आहेत. आपल्या देशाला मंदिरांचा एक वेगळा इतिहास सुद्धा लाभला आहे. देशातल्या कित्येक मंदिरांच्या मागे काही अद्भुत गोष्टी सुद्धा दडल्या आहेत. जसं पद्मनाभ मंदिराच्या तळघरातल्या दरवाजामागे सापडलेला खजाना आणि आणखीन एक दरवाजा जो उघडला जाऊ शकत नाही, अशी कित्येक रहस्य अशा बऱ्याच मंदिरात दडलेली आहेत. काही रहस्य ही खरी आहेत तर काही ह्या फक्त दंतकथा आहेत. पण तरीही आपण भारतीयांनी हा मंदिराचा वारसा खूप काळजीपूर्वक जपला आहे. अशीच एक जागा म्हणजे कानपूरच्या जनपथमधील जगन्नाथ देवाचे मंदिर, जे एका अनोख्या विशेष कारणासाठी प्रसिद्ध आहे. या मंदिराचे वेगळेपण असे आहे की हे मंदिर पाऊस येण्याची सूचना 7 दिवस आधीच देते. तुमचा यावर सहजासहजी विश्वास बसणार नाही, पण ही अगदी खरी गोष्ट आहे. जगन्नाथ देवांचे हे मंदिर कानपूरमधील जनपथच्या bhitargaon विकासखंड मुख्यालयापासून 3 किलोमीटरवर बेहंटा गावात आहे. असे म्हटले जाते की या मंदिराचे हे वैशिष्ट्य आहे की पाऊस येण्याच्या 7 दिवस अगोदर याच्या छतावरून पावसाचे काही थेंब आपोआप पडायला सुरुवात होते. हे रहस्य जाणून घेण्यासाठी खूप वेळा प्रयत्न करण्यात आले आहेत, पण या मंदिराचे रहस्य पुरातत्व खात्यालाही उलगडता आलेले नाहीत. एवढंच नाही तर असेही माहीत पडले आहे की मंदिराचा शेवटचा जीर्णोद्धार 11व्या शतकात झाला होता. त्याच्या आधी या मंदिराचा जीर्णोद्धार कधी झाला होता हे अजूनही माहीत झालेले नाही. पाऊस येण्याची माहिती आधीच समजत असल्याने येथील शेतकऱ्यांना मात्र याचा खूप फायदा होतो. या मंदिरात भगवान जगन्नाथ, बलदेव आणि बहीण सुभद्रा यांच्या काळ्या दगडाच्या मूर्ती स्थापन आहेत. तसेच सूर्य आणि पद्मनाभन देवतांच्या मूर्ती देखील आहेत. मंदिराच्या भिंती 14 फूट रुंद आहेत. सध्या हे मंदिर पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत आहे. या मंदिरातून तशीच रथयात्रा निघते जशी पुरी उडीसामधील जगन्नाथ देवांच्या मंदिरातून निघते. मान्सूनचा पाऊस येण्याच्या एक आठवड्यापूर्वी या मंदिराच्या गर्भगृहाच्या छतातून मान्सूनी दगडातून घनत्वाकाराचे थेंब पडतात. जशा प्रकारचा पाऊस पडणार आहे अगदी तसे. जसा पाऊस सुरू होतो तसा हा दगड सुकून जातो. बऱ्याच वेळा पुरातत्व विभाग आणि IITच्या शास्त्रज्ञांनी येथे येऊन चाचण्या केल्या, परंतु ते मंदिर वास्तविक कधी निर्माण झाले आणि पावसाचा अंदाज वर्तवणाऱ्या थेंबांचे रहस्य काय हे मात्र त्यांना समजू शकले नाही. मंदिराचा आकार हा बौद्ध मठाप्रमाणे आहे, त्यामुळे लोक मानतात की हे मंदिर सम्राट अशोकाने बनवले असेल. परंतु मंदिराच्या बाहेर असलेल्या मोर आणि चक्र यांच्या आकृतीवरून काही लोकांना वाटते की या मंदिराचे निर्माण सम्राट हर्षवर्धन यांच्या काळात झाले असावे. तर मित्रांनो, कधी कानपूरला भेट दिली तर नक्कीच या मंदिराचे दर्शन घ्या व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.